हादगाव-हिमायतनगर मतदारसंघातील शिवसेनेच्या ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. शेकडो तरुण कार्यकर्त्यांनी शिवसेना सोडून थेट भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेतला. अर्धापूर येथे झालेल्या या भव्य प्रवेश सोहळ्यात जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांच्या उपस्थितीत हा राजकीय भूकंप घडला आहे.
नांदेड जिल्ह्यातील हादगाव-हिमायतनगर मतदारसंघाला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जाते. मात्र आता या किल्ल्यातून ठाकरे गटाला मोठे नुकसान सहन करावे लागणार आहे. शेकडो तरुण कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा अर्धापूर येथील भाजपच्या उत्तर जिल्हा कार्यालयात पार पडला. यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, तालुका अध्यक्ष सूर्यकांत हनवते, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष गोलू पाटील पारडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपाच्या विचारधारेवर आणि विकासाभिमुख कामकाजावर विश्वास ठेवून तरुण कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतल्याचे यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितले. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट देशमुख यांनी यावेळी नव्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत केले आणि विकासाच्या राजकारणासाठी सर्वांनी एकत्र यावे असे आवाहन केले. हादगाव सारख्या ठाकरे गटाच्या गडातील मोठ्या प्रमाणावर झालेला हा पक्षप्रवेश आगामी निवडणुकांसाठी भाजपसाठी मोठी ताकद ठरणार आहे.
मागच्या एक महिन्यापासून हादगाव-हिमायतनगर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्यामध्ये तरुण कार्यकर्ते, तरुण पदाधिकारी, विविध समाजाचे, विविध धर्माचे, विविध पक्षाचे प्रवेश करत आहे. याचाच भाग म्हणून हादगाव पश्चिम या भारतीय जनता पार्टीच्या मंडळामध्ये आमचे तिथले मंडळ अध्यक्ष सूर्यकांतजी पाटील आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष गोलू पाटील या दोघांच्या प्रयत्नातून या मंडळातील असंख्य तरुण कार्यकर्त्यांनी आज विविध जातीच्या, मागासवर्गीय जातीतल्या तरुणांनी, म्हणजे भाजपचा बेस्ट तरुणांमध्ये, युवकांमध्ये किती व्यापक होत चाललाय आणि कसा सर्वसमावेशक भाजप होत आहे, त्यामुळे नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण साहेब, भीमरावजी केराम साहेब, श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करत आहे. भारतीय जनता पार्टी संबंध महाराष्ट्रामध्ये प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसापर्यंत पोहोचत असल्यामुळे, संघटनात्मकरित्या शेवटच्या घटकापर्यंत जात असल्यामुळे हा प्रवेश दिसत आहे. निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात विजय झाल्याचं चित्र तुम्हाला नांदेड उत्तर जिल्ह्यात दिसेल.
जिल्हा परिषदला काय करणार?
भारतीय जनता पार्टी कुठलं एक निवडणूक न डोळ्यापुढे ठेवता ट्वेंटी फोर इंटू सेवन अहोरात्र निवडणुकीचं काम करत असते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पक्षाची विचारधारा, संघटनेची ताकद, नेत्यांचं कार्य घेऊन सातत्याने लोकांपुढे जात असते. त्यामुळे कुठलीही निवडणूक आली तर भारतीय जनता पार्टी सज्ज असते.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना काय सूचना देणार?
भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना माझे विनम्र निवेदन आहे की सध्या सेवा पंधरवाडा चालू आहे. आपले राष्ट्रनेता, जगाचा हेवा वाटेल असं नेतृत्व, देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सतरा सप्टेंबरचा वाढदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा दोन ऑक्टोबर वाढदिवस या अंतर्गत आपण सेवा पंधरवाडा साजरा करत आहोत. शेवटच्या माणसाला आपण कुठलाही आनंद किंवा जल्लोष न करता सेवाभावानं उपक्रम राबवत आहोत या पंधरा दिवसामध्ये. त्या अनुषंगाने नमो नेत्र संजीवनी शिबिर चालू आहे. यामध्ये एक लाखाच्या वर शस्त्रक्रिया महाराष्ट्रात, पाच हजाराच्या वर शस्त्रक्रिया नांदेड उत्तर जिल्ह्यात करण्याचा मानस भारतीय जनता पार्टीचा आहे. गरीब माणसाला ज्यांचे नेत्र मोतीबिंदूने ग्रस्त आहेत ते त्यांना एक नवीन दृष्टी शस्त्रक्रिया करून द्यायची आहे. तर साधारणपणे दहा लाख लोकांना चष्मे घरी पोहोचवण्याचा ज्यांना चष्मा डॉक्टरनी सजेस्ट केलाय, हाही उपक्रम भारतीय जनता पार्टी करत आहे, तो निशुल्क आहे. त्यामुळं मला कार्यकर्त्यांना तुमच्या माध्यमातून जनतेला आव्हान आहे की नमो नेत्र संजीवनी शिबिर जिथे कुठे असेल तिथे जावं आणि आपली नेत्र तपासणी जरूर करावं. दुसरा उप उपक्रम सबंध देशामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचा वाढदिवस असल्यामुळे दुसरा सामाजिक उपक्रम घेऊन चालू आहेत. प्रत्येक महिलांचा तपासणी, आरोग्य तपासणी शिबिर संबंध देशात पी एच सी वर, आर एच वर, उपकेंद्रावर चालू आहे. माझे नरेंद्रभाई मोदींनी सतरा सप्टेंबरला मध्य प्रदेश येथील धारमध्ये बोलत असताना त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आवाहन केलंय की माझं एकच मागणं इथल्या ताईंना, बहिणीला, आईला की त्यांनी स्वतःची तपासणी करावी, कारण त्या कुटुंबाचा आधार आहेत. महिला जर सुखी असेल आणि आरोग्य तिचं ठणठणीत असेल तरच कुटुंब, परिवार आणि देश ठणठणीत राहतो. म्हणून त्यांनी आवाहन केलंय. त्याच आवाहनाला अनुसरून माझं विनंती आहे की सर्व महिला भगिनींनी स्वतःची तपासणी करावी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोतीबिंदूग्रस्त डोळ्याचा आजार असलेला पेशंट आणि प्रत्येक महिलांना या शिबिरात घेऊन जावं, जेणेकरून राजकारणात काय व्हायचं ते होईल, पण मोठ्या प्रमाणात तुम्हाला हे लोक आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून माझी पुनश्च विनंती आहे की या सेवा पंधरवड्यात सगळ्यांनी सहभाग नोंदवावा.
हादगावमधील या मोठ्या प्रवेश सोहळ्यामुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश हा भाजपचा वाढत्या ताकदीचा पुरावा मानला जात आहे. आता या प्रवेशाचा निकाल आगामी निवडणुकीमध्ये कसा दिसतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.